नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी बाहीची डिझाईन. तुमच्या सुंदर अशा ब्लाऊजला बनवा ही बाहीची डिझाईन, म्हणजे तुमचा ब्लाऊज अजून छान दिसेल. चला मग व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचा जास्त वेळ नाही घेता छान.
हे बघा, आपण बाही लांबी घेतली 11 इंच. अस्तरची बाही आपण कटिंग करून घेतलेली आहे. घडी घेतलेली आहे 8 इंचाची. त्याच्यासाठी आपण कॅप हाईट घेतली 3 इंचाची आणि बाहीला असा आकार आपण दिलेला आहे. दंडघेर घेतला आपण 5.25 इंच आणि प्लस त्याच्यामध्ये आपण 1.5 इंच मार्जिन मिळवलेली आहे. नंतर आपली ही बाही कटिंग झालेली, आपण घ्यायचा आहे पीस, तो सरळ ठेवून त्याच्यावरती आपण ही बाही ठेवून घ्यायची आहे आणि खालच्या साईडने आपल्याला मारायची शिलाई. अगदी सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला बाहीची डिझाईन बनवायची, अगदी सुंदर अशी कोणत्याही साडीवर उठूनच दिसेल अशी बाहीची डिझाईन आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करायचं आहे. तर बघा, आपण बाहीची शिलाई मारून झाल्यानंतर अस्तरवरती ही दापटीप आपल्याला द्यायची आहे. दापटीप दिल्यानंतर आपल्याला हे अस्तर असं पलटी मारायचं आहे आणि पुन्हा एक कडेला अशी शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई आपल्याला पूर्ण बाहीवरती मारून घ्यायची आहे, म्हणजे जे आपली बाहीची अस्तरची जी कटिंग केली आपण त्याच्यावरती शिलाई मारून घ्यायची. बघा, ह्याप्रमाणे अगदी व्यवस्थित हात ठेवून आणि आपल्याला तो कपडा फिरवायचा आहे, कुठेही फुगा वगैरे पडायला नको. अगदी फिनिशिंगमध्ये आपल्याला बाही जोडून घ्यायची. तर आपली बाही जोडून झालेली आणि उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण कपडा पूर्णपणे कट करायचा आहे. कपडा कट करून झाल्यानंतर आपली ही बाही अगदी परफेक्ट अशी तयार झालेली. त्याच्यानंतर आपण हे छोटे छोटे कपड्याचे तुकडे घेतलेले, ते 2 बाय 2 असे चौकोनी तुकडे आपण घेतले. बघा, याप्रमाणे ते आपल्याला त्रिकोणीमध्ये असे शिवून घ्यायचे. असे आपल्याला भरपूर सारे करून घ्यायचे आहेत. बघा, आपण जिथे शिलाई मारली त्याच्या बाहेर जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि ह्याप्रमाणे आपण अजून बरेच सारे असे बनवून घ्यायचे आहेत. बनवून घेतल्यानंतर खाली साधारण आपण अर्धा इंच अंतर सोडून दिलं आणि एक एक हा आपल्याला ही डिझाईन आपल्याला अशी लावून घ्यायची. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा, आपली हे एक लाईन डिझाईनची लावून झालेली आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला आणखी डिझाईन लावायची आहे त्याच्यासमोर. बरोबर खाली जे आपण डिझाईन लावली त्याच्यासमोर ही ठेवून आणि म्हणजे टोक एकमेकाकडे करून आपल्याला ही दुसरी डिझाईन लावून घ्यायची.
बघा ह्याप्रमाणे असं आपल्याला पूर्ण लावून घ्यायचे आहेत. एकदम समोरासमोर असं परफेक्ट ठेवून आणि आपल्याला ते शिलाई मारून घ्यायची. खूपच सुंदर दिसते मैत्रिणींनो ही डिझाईन, तुम्ही नक्की करून बघा. जिथे आपण ग्रीन कपडा वापरला तिथे आपण साडीचा कपडा वापरायचा आणि ही डिझाईन बनवायची. आणि त्याच्यानंतर तुम्ही आपल्या म्हणजे साडी आणि ब्लाऊज जेव्हा घालाल तर तेव्हा एक वेगळाच लुक तयार होईल. बघा आपली डिझाईन पूर्णपणे तयार झालेली आहे. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलं आहे डिझाईन कशी करायची ते. तर आपली ही डिझाईन लावून तयार झालेली आहे. त्याच्यानंतर जे उरलेले आहे कपडा बाहेर निघालेला असेल बाहीच्या तो कट करून घ्यायचा आहे. नंतर आपण घ्यायची एक लेस आणि डिझाईनच्या दोघं बाजूने आपल्याला लेस लावून घ्यायची. बघा ह्याप्रमाणे व्यवस्थित ठेवून आणि लेस आपल्याला शिलाई मारून घ्यायची. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला म्हणजे Sakhi Ladies tailor यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. बघा ह्याप्रमाणे एक लेस लावून झाल्यानंतर आपल्याला दुसरी लेससुद्धा लावून घ्यायची आहे. म्हणजे दुसरी वरच्या बाजूची जी डिझाईनची कड आहे त्याच्यावर सुद्धा आपल्याला एक लेस लावून घ्यायची. अगदी सावकाश आणि स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगितलं आहे डिझाईन कशी करायची ते. आपले दोघंही लेस लावून झालेले आहे आणि आता आपल्याला लावायचे आहेत मणी. गोल्डन मणी किंवा तुम्ही सिल्वर मणी कोणत्याही मण्याचा इथे वापर करू शकता. आणि मणी लावून झाले की खूपच सुंदर आपली डिझाईन तयार होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तुम्हाला ज्या साईजचे मणी हवे त्या साईजचे मणी तुम्ही लावायचे. पूर्ण ते दोघं टोकं एकत्र मिळवून आणि आपल्याला एक एक मणी लावून आणि डिझाईन पूर्ण करायची. बघा ह्या प्रमाणे मणी लावल्यानंतर खाली एक आपल्याला गाठ मारून घ्यायची, म्हणजे काय होईल तो मणी सैल पडणार नाही. आणि त्याचप्रमाणे आपल्याला दुसरा मणीसुद्धा लावून घ्यायचा आहे.
बरोबर दोघं टोकं एकत्र हे करून सुईने आणि दोऱ्याने एकत्र करायचे आणि नंतर आपल्याला त्याच्यावरती मणी लावून घ्यायचा आहे. ह्याप्रमाणे आपल्याला सगळे मणी आता लावून घ्यायचे आहेत. अगदी सुंदर आणि सोबर अशी आपण डिझाईन बनवलेली आहे. बघा आपले सगळे मणी लावून झालेत. मैत्रिणींनो, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल Sakhi Ladies tailor या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघू शकता तुम्ही एकदम सावकाश अशा पद्धतीमध्ये तुम्हाला मी डिझाईन बनवायची सांगितली, तर तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे आणि तुमचं ब्लाऊजसुद्धा असं सुंदर बनवायचं आहे. बघा आता आपल्या बाहीचा फायनल लुक आपण बघूया कसा झाला ते, आणि मला कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे आपली आजची डिझाईन कशी वाटली ते. बघा किती सुंदर आणि सोबर अशी डिझाईन दिसते. मणी लावल्यानंतर तिला आणखी आकर्षक असा लुक आलेला आहे. कमेंटमध्ये मला नक्की सांगा डिझाईन आजची कशी वाटली ते.
कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ? अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीमध्ये सांगितले बाही डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया आपण लवकरच एक छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.